हाय, नमस्कार, हॅपी दिवाळी सर्वांना. तर द- दिवाळीच्या धनतेरसच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात करते. तर आज मी बनवणार आहे बघा पालकची आमटी बनवायची, कारण तीन चार दिवसापासून मला पालक खाऊशी वाटते आणि फायनली मग आज आणले मी पालक. तर पालकची आमटी बनवणार आहे, ते व्हिडिओ टाकलंच मी. आणि अजून काय बनवलं तर <laughs> कारण मला रव्याचे लाडू बनवायचे आहे, पण बघूत मी बनवलं किंवा नाही बनवलं, पण नाही का म्हणलं सांगावं तुम्हाला, कारण आज उपवास आहे. तर उपवास असले की तुम्हाला माहिती आहे माझ्या अंगात असं जीव नसल्यागतच होतं मला. तर बघू, एवढं उशीर कामावर उरकले आणि झोपले होते, झोपून आत्ता उठले. मला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, आत्ता वाजले चार वाजले आणि चार वाजता मी म्हणलं आता सुरुवात करावं स्वयंपाक, कारण संध्याकाळी उपवास सोडायचं असतं आणि नंतर परत संध्याकाळचं दिवाबत्ती वगैरे आता करायचं असतं. आता दिवाळी म्हणलं तर सगळं करावंच लागतं, तुम्हाला तर माहिती आहे. त्यामुळं म्हणलं चला लवकरच लागावं स्वयंपाकाला. लव स्वयंपाक म्हणजे काय, चार पाच चपाती करायचे, थोडंसं भात आणि आमटी करायचे, बघू कोणती तरी एक भाजी करायची, दुसरं काय नाही. आपला स्वयंपाक हे साधा सिंपलच असतो, जास्त काय नसतं आणि जास्त काय मी बनवत पण नाही, कारण खायचं एवढं उडसून मोकर मोकरमध्ये एवढं बनवायचं आणि ते वाया जातं. त्यामुळं मग नाही का, आणि तुम्हाला माहिती उपवास असलं तर जेवण पण काय जास्त जात नाही. त्यामुळं चला मग भाजी निवडून घेते. तर पालकची गड्डी आणले वीस रुपयाला. चला मग कॉफी करायचं म्हणून घेतले मी, आजही कॉफी संपलेली आहे. ह्यांना लिंबू सरबत करून दिलं होतं, तर मी आता दूध गरम केले आणि बघा साखर टाकून प्यायला घेतले. आणि आता म्हटलं कुकर लावं आणि पहिलं म्हटलं दूध साखर टाकून घेतलेले, पहिलं दूध पिते, त्याच्यानंतर डायरेक्ट कुकर लावते. पालक आणि मिरची, तुरीची डाळ, हळद आणि एक टोमॅटो टाकून मस्तपैकी लावते, म्हणजे गरगटा करायला शिजवते. तुम्हाला दाखवलंच मी थोड्या वेळात, कारण मला खूप आवडतो पालकची भाजी. तुम्हाला तर मगाशीच सांगितले मी, आत्ता एकदा परत एकदा सांगते आणि ऑलमोस्ट तयारीला पण लागते. चला मग दूध पिऊन घेते आता पहिल्यांदा.
मी आता टमाटा नाही, मिरची टमाटा काप.
हम्म.
इथं पाय स्वच्छ धुवून घेतली.
आणि त्याच्यात
डाळ पण टाकली. कसली डाळ आहे?
तुरीची डाळ आहे.
तुरीची डाळ आहे.
हां, तुरीची डाळ फक्त मी तेवढंच टाकते आणि हिरव्या मिरच्या चार पाच आणि टोमॅटो आणि हळद पण टाकायचं बरं का. लय किचनवर पसारा पसारा
पसारा रिकामा कर की मग.
करते बाई.
बघा आता एवढं पाणी टाकते मस्तपैकी.
एक तांबा,
हम्म.
एक तांब्या पाणी.
भांडे बघ किती सांडले तिथं.
तर मम्मी पीठ मळायला लागली आता चपातीचं. तिथं मी हे कुकरमध्ये हे होतंय पालक.
पालक शिजते तर म्हणलं पीठ मळून घ्यावं. संध्याकाळची तयारी लवकरच चालली बघा.
संध्याकाळची जेवणाची तयारी.
हम्म.
मी मळणार होती पण मम्मी मळते.
राहू दे, मीच मळते पटकन, तू कधी मळायची. चक्कर यायला लागले ना मला, त्यामुळे म्हणलं लवकर जेवायचं आज मला. तर बघा लसूण केवढं टाकलं मी.
मम्मी आता देते फोडणी.
आणि हे बघा डाळ बघा कसं झालं मस्त पैकी. कसं वाटतंय लसणाचे फोडणी दिलेलं मस्त वाटतंय. सरक हो का, थोडंसं पाणी टाकायचं बघा, थोडं हळद टाकते.
हळद.
मिरची पावडर टाकायचं असेल तर थोडं टाकू शकता. तसं मिरच्या टाकल्यात आपल्याला.
जाऊ का मम्मी, मला रांगोळी काढायची.
थांब ग तिथे.
मला खाली रांगोळी काढायची आणि मम्मी बोलते माझा छोटंसं पाच मिनिटाचा व्हिडिओ शूट करून जा.
हम्म. सरक मीठ टाक, मीठ चवीनुसार टाक.
चवीनुसार मीठ. अयो, एवढंच.
सरक जा. बघा आता तोंडी लावायला सोयाबीनची भाजी केली मी. आणि इथं पालकची आमटी बघू शकता तुम्ही. बघा तर बघू आता चपात्या लाटून घेते. बघा तर एवढं स्वयंपाक म्हणजे होतो एक दीड तासात. आता काय इकडं भात लावले तर फक्त सोयाबीनची एवढी भाजी झाली झालीच जमाय. नुसतं परतून घेतलं मसाला टाकून. चला मग चपात्या करून घेते. हाय मित्रांनो, तर चपाती केले आणि एक चपाती आहे ना बघा, चपात्या झाल्या माझ्या म्हणजे. तर एक चपाती वरती म्हणजे पक्ष्यांना टाकतेच, तुम्हाला तर माहिती आहे रोजच. आणि आज मी काय केले माहिती आहे का, मला लय कंटाळा आला होता, मग मी आज स्वयंपाक पण नाही केले. पोरांना काही मॅगी आणून दिले दुपारी, तेच खाल्ले, त्यांना नाश्ता पण नाही दिले. आज मी काही उशिरा उठले आणि घरातले कामं म्हणलं जाऊ दे संध्याकाळी स्वयंपाक करायचा असं केलं. आणि सकाळी मी वरती गेले तर काळ्या मुंग्या दिसल्या आणि मुंग्यांना म्हटलं मी साखर टाकते. तर साखर संध्याकाळ होत आले तरी साखर नाही टाकलं मला असं वाटतं. मग मी म्हटलं हा नाही का चक्कर काय यायला लागले, त्यामुळं आत्ता मी साखर टाकणार आहे आणि एक चपाती पण वरती टाकणार आहे. दुपारी फक्त भात टाकला होता, कालचा भात होता तोच टाकला होता. म्हणजे आपली चूक आपल्याला कळालं तर मान्य करावी असं वाटतं मला. मुंग्यांना मी आता साखर टाकते. तर बघू शकता अजून पण कबूतर एक आहे, दिसतंय का तुम्हाला? हो का. आणि बघा चपाती घेऊन आले मी, बोलले तसं वागायला पाहिजे आहे का नाही. गरम गरम चपाती आहे. आणि हो का मुंग्यांना साखर टाकते, दिसतातच तुम्हाला मुंग्या हो का कशा. आणि इकडं थोडं आहेत असं टाकून टाकते, खातील ते. एकच कबूतर आहे हा का, दिसतंय का वातावरण कसं वाटतंय. तर भरपूर मुंग्या आहेत हो का, दिसतात का तुम्हाला मुंग्या? खातील आता, काळ्या मुंग्या आहेत बघा. मला माहिती आहे की आता काही खाणार नाही संध्याकाळचं, पण एखाद्याला भूक बीक लागल्या असल तर खाल्लं तर खाल्लं नाही का, टाकायचं काम आहे आपलं, टाकलं तर बघू आहे का नाही. कावळे अजून सहा नाही वाजले, पावणे सहा वाजले, बघू ते एखादा कावळा बिवळा येतात कधी कधी चुकले मुकलेले. चला मग आता मी मधल्या घरात आले आणि तुम्हाला रांगोळी दाखवते दीदीची. थांबा ह्या साईडने कॅमेरा करून दाखवते गपचूप. बघा कशी काढते, जवळ करून दाखवते. चांगली काढली का रांगोळी सांगा मला. बघा म्हणजे इथं अजून संध्याकाळ नाही झाली, लाइटिंग वगैरे नाही लावलं, पण जे ते आपापल्या दारात आता रांगोळी काढणार. दीदीचं चाललंय काढायचं. इकडं पण बघू शकता तुम्ही.
दिदू दाखव इथं बघ, काय काढलंय? मोर. बघा कसली भारी रांगोळी काढते. झाली यावरती.